Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या विजयात माजी आमदार महादेवराव महाडिक यांचा मोलाचा वाटा, आमदार अशोक माने. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून महाविजय मिळाल्यानंतर जिल्ह्याचे लोकनेते माजी आमदार महादेवरावजी महाडिक यांची छत्रपती राजाराम कारखाना कार्यस्थळावर भेट घेतली. यावेळी माझ्या या विजयामध्ये आदरणीय आप्पांचा सिंहाचा वाटा आहे. आदरणीय आप्पांनी लावलेल्या जोड्यांमुळे माझा विजय सोपा झाला, त्याबद्दल आदरणीय आप्पांचा पुष्पहार घालून सत्कार केला व केलेल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार मानले. तसेच येणाऱ्या काळात मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आमदार अमल महाडिक व धनंजय महाडिक यांच्या सहकार्याने समाजहित डोळ्यासमोर ठेवून विकासात्मक काम करण्याची ग्वाही दिली. यावेळी माझ्यासोबत छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक दिलीप पाटील, वडगाव बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अरुण पाटील, उद्योगपती आदित्य सूर्यवंशी, माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, सुहास राजमाने, उद्योगपती धनंजय टारे, रविकिरण गवळी यांच्यासह कारखान्याचे संचालक, कर्मचारी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.